एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी अरुण आंधळे पाटील. आपण पाहतात नव महाराष्ट्राचा रोखठोक. एक महाराष्ट्रातील राजकारणातील एक धक्कादायक आणि खूप मोठी बातमी समोर येत आहे. आपणास माहीत आहे, नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. तेवीस नोव्हेंबरला त्याचं काउंटिंग झालं आणि आता जवळजवळ आठ दिवस उलटून गेलेत, परंतु प्रचंड बहुमत असूनही अद्यापही महाराष्ट्रात महायुतीचं सरकार बनलेलं नाही. वीस तारखेला ज्यावेळी मतदान पार पडलं, ज्या संस्था आहेत त्यांनी एक्झिट पोल दाखवले होते, तर बहुतांश लोकांनी महायुतीला सत्ता मिळेल असंच भाकीत वर्तवलं होतं. परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात महायुतीला जागा मिळतील असं भाकीत मात्र कोणत्याही एक्झिट पोलमध्ये आलेलं नव्हतं. परंतु महायुतीमध्ये हा जो एक्झिट पोल आला त्यानुसार तेवीस तारखेला मतदान पार पडल्यानंतर भारतीय जनता पक्षाला जवळजवळ एकशे बत्तीस जागा विधानसभेच्या मिळाल्या. त्यानंतर सत्तावन्न जागा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला, तर एकेचाळीस जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळाल्या. आणि मग तीस तारखेला काहीतरी असं त्यांचं ठरलं होतं की आपण सरकार बनवूया. नंतर दोन तारीख दिली आणि आता पाच तारीख ही फायनल झालेली आहे. परंतु त्या खा अगोदर पुलाखालून बरंचसं पाणी वाहून गेलं. ज्यावेळी महायुतीला सत्ता मिळाली त्यावेळी एकनाथ शिंदे यांना असं अपेक्षित होतं की मी माझ्या चेहरा समोर ठेवून या निवडणुका लढवल्या गेल्या आणि त्यामुळं शासनाचे जे काही निर्णय होते, ज्या काही त्यांनी अनुदान असेल शासकीय ते दिले होते आणि त्यामुळं लाडक्या बहिणी योजना असेल, प्रचंड प्रमाणामध्ये मतदान महायुतीला झालं. परंतु महा भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस जागा मिळाल्यामुळं ते बहुमतापासून अगदी थोड्या म्हणजे बारा तेरा जागा दूर आहेत. त्यांचे काही पाच अपक्षांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे, म्हणजे एकशे सदतीस चा आकडा त्यांनी जवळजवळ गाठलेला आहे. आणि मग इतर जे चौदा काही आमदार अपक्ष आहेत त्यातील सात आठ लोकांना घेऊन ते सरकार सहज बनवू शकत होते. परंतु त्यात सर्वप्रथम अजित पवार यांनी आपला पाठिंबा त्या ठिकाणी जाहीर केला. परंतु एकनाथ शिंदे मात्र दिल्लीला ज्यावेळी गेले, अमित शहाशी त्यांची चर्चा झाली, तर अमित शहानी ज्यावेळी सांगितलं की आता भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री होईल आणि तुम्ही आणि अजित पवार उपमुख्यमंत्री व्हा, तर त्यावेळी आपण मीडियामध्ये खूप चर्चा झाली की एकनाथ शिंदे यांचा चेहरा पडलेला होता आणि अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस मात्र एकदम खुशीत होते.
नंतर ज्यावेळी एकनाथ शिंदे त्या ठिकाणाहून गा मुंबईला आले तर ते काहीसे नाराज दिसत होते आणि मग त्यांनी तडक आपलं गाव दरे या सातारा जिल्ह्यातील आपल्या गावी गेले. त्या ठिकाणी गावी गेल्यानंतर त्यांनी डॉक्टर वगैरे असतील त्यांना तपासण्यात आलं आणि त्यांना ताप वगैरे आल्याचं सांगण्यात आलं. परंतु ताप असतानाही एकनाथ शिंदे मात्र आपल्या शेतामध्ये शेती करत होते. काही पिकांचे असतील, त्यांचे जो गायांचा गोठा आहे त्या ठिकाणी त्यांनी आपला वेळ घालवला आणि दोन दिवस त्यांनी जवळजवळ त्या ठिकाणी आराम केला. आणि विश्वसनीय सूत्रांकडून असं समजतं की एकनाथ शिंदे यांनी अगोदरच दिल्लीश्वरांना सांगितलं होतं की तुम्ही सरकार बनवा, माझा कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप त्या सरकारमध्ये नसेल, मी या सरकारला पाठिंबा देत आहे. परंतु त्यांचं एक अट होती की गृहमंत्रीपद आणि अर्थमंत्री हे दोन्ही पदं मिळावीत आणि उपमुख्यमंत्रीपद, त्याचप्रमाणे बारा मंत्रिपदं आणि विधान परिषदेचं अध्यक्षपद. परंतु अमित शाह यांनी या मागण्या सपशेल फेटाळल्या. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली, परंतु देवेंद्र फडणवीस कोणत्याही परिस्थितीमध्ये अर्थ गृहमंत्रीपद द्यायला तयार नाहीत आणि मग त्याच्यामुळं देवेंद्र म्हणजे एकनाथ शिंदे रुसले आणि गावी गेले असा मीडियाने शोध लावला. कारण काही असो मित्रांनो, परंतु एकनाथ शिंदे मात्र नाराज आहेत हे दिसत होतं. परंतु आपणास एकनाथ शिंदे असतील किंवा या अगोदर देखील पहा, बऱ्याचशा वेळा देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्रीपद आपल्याकडेच ठेवलेलं आहे. कारण सर्वात जास्त ज्याला आपण इन्कम म्हणतो ती गृहमंत्रीपदात आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनमधून गृहमंत्र्यांपर्यंत हप्ते जातात. मागे आपणास माहिती आहे, पारनेरचे दक्षिण नगरचे खासदार निलेश लंके हे अहिल्यानगर या ठिकाणी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते आणि त्यांनी या ठिकाणी जे हप्ते येतात नगर जिल्ह्यातून पोलिसांना त्याचा एक म्हणजे अर्थ आपण संकल्प म्हणून तोच सादर केला, तर लिस्ट जारी केली ती आणि दरमहा कमीत कमी तेवीस कोटी रुपये हप्ता पोलीस खातं जमा करतं. मग ते धंदे कोणते? विशेष करून अहमदनगर जिल्ह्यामध्ये दारूच्या ढाब्यांचा महापूर आला आहे. दर गावात तुम्हाला पाच ते दहा दारूचे ढाबे दिसतील अनधिकृत. त्या ठिकाणी विकली जाणारी दारू देखील बेकायदेशीर आहे. त्याचप्रमाणे वेश्या व्यवसाय असेल, खडी क्रेशल असेल, वाळू तस्करी असेल, मावा गुटखा तस्करी असेल, सर्व काही पोलीस खातं हे फक्त वसुली आणि हप्ते जमा करण्याकरताच आहे. हे आपण गेल्या पाच वर्षामध्ये पाहिलेलं आहे. आणि त्याच्या अगोदर देखील जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं त्यावेळी गृहमंत्री जे अनिल देशमुख होते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे, ते महाराष्ट्रातून किती हप्ता मित्रांनो छत्तीस जिल्ह्यातून जमा करत असतील याचा हिसाब लावा.
जर एका जिल्ह्यामध्ये वीस ते बावीस पंचवीस कोटी रुपये महिन्याला जमा होतात तर अख्ख्या महाराष्ट्रातून किती जमा होत असतील. आणि त्यांनी तर फक्त मुंबईमधून जे त्यावेळी होते परमवीर सिंग, त्यांना फक्त मुंबईतून शंभर कोटी हप्ता मिळाला पाहिजे अशी अट घातली होती आणि मग ते उघड झाल्यानंतर त्यांना जेलची हवा खावं लागली होती. परंतु याचा अर्थ असा नाही की त्यानंतर मग हप्ते बंद झालेत. आजही पहा, राजरोसपणे दारूचे ढाबे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृहमंत्री अडीच वर्ष असताना सुद्धा सारं काही सारं काही काळे धंदे, बेकायदेशीर धंदे, दारूचे असतील सगळे बिनदिक्कत सुरू आहेत. फक्त गृहमंत्र्यांना हवाय हप्ता आणि त्यासाठी गृहमंत्रीपद हे कोणीही कोणतंही सरकार आलं तर पहिलं त्यांना गृहमंत्रीपद हवं असतं, कारण महिन्याला कमीत कमी हजार ते दीड हजार कोटी रुपये हप्ता या गृह खात्याकडून येतं येतात असं जाणकारांचं मत आहे. आ असो मित्रांनो, त्यामुळं देवेंद्र फडणवीस कोणत्याही परिस्थितीमध्ये गृहमंत्रीपद सोडायला तयार नाहीत. एकनाथ शिंदे यांना गृहमंत्रीपद हवे. त्यामुळं आता आपल्याला समजलं असेल, गृह खातं म्हणजे सोन्याच्या अंड देणारी कोंबडी आहे. पोलिसांना फक्त आणि फक्त हप्ते जमा करण्याचंच काम आज महाराष्ट्रात सुरू आहे, बाकी सगळे धंदे बिनदिक्कत सुरू आहेत आणि त्यामुळे गृह खात्याला विशेष महत्त्व आलं. आणि मग एकनाथ शिंदे ज्यावेळी त्या ठिकाणी रुसून गेले मित्रांनो, त्यावेळी असं समजतं की त्यांना दिल्लीवरून फक्त दोन ओळीचं एक मेल आला की पाच तारखेला हा शपथविधी आम्ही करणारच आहेत, तुम्ही आले तर तुमच्याबरोबर, तुम्ही नाही आले तर तुमच्याशिवाय. आणि हा ज्यावेळी मेसेज त्यांना दोन ओळीचं पत्र गेलं मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचा ताप नाहीसा झाला. एकनाथ शिंदे यांनी ताबडतोब त्या ठिकाणून मुंबईला ते रवाना झाले. आता ते ठाण्यात आहेत. आता यापुढची रणनीती ते आता कशीही ठरवत, परंतु त्यांना नगर विकास आणि सार्वजनिक बांधकाम खातं याच्या व्यतिरिक्त कुठलीही खाते देण्यास भारतीय जनता पक्ष तयार नाही. म्हणजे त्यांना एक प्रकारे शरण यायला भारतीय श्रेष्ठींनी लावलं. एकनाथ शिंदेंना असं वाटत होतं की मी भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्ष असतील किंवा मन पंतप्रधान असतील किंवा अमित शहा असतील यांचं मन आम्ही जिंकलेलं आहे, आम्ही चोवीस चोवीस तास कामं केली, अनेक योजना आणल्या आणि महाराष्ट्र जिंकून दिला. परंतु मित्रांनो, त्यांचं काम आता झालेलं आहे. भारतीय जनता पक्षांना त्यांची आता गरज उरलेली नाही, हे यातून सिद्ध होत आहे. आणि म्हणूनच आम्ही सांगतो की एक खूप धक्कादायक अशी गोष्ट या एक दिवसामध्ये, एक दोन दिवसात घडली. दिल्लीश्वरांनी त्यांना सरळ सांगितलं, तुम्ही जरी नाही आले तरी आम्ही सरकार करणारच. आणि दुसरी एक धक्कादायक गोष्ट मित्रांनो अशी समजते की त्यामध्ये होतं की तुमचे पंधरा एम एल ए आमच्याकडं येणार आहेत. आता मित्रांनो सत्तावन्न जागा एक शिवसेनेनं जिंकल्या आहेत, परंतु त्यामध्ये पंधरा उमेदवार, पंधरा आता निवडून आलेले आमदार असे आहेत की ते भारतीय जनता पक्षाचे आहेत. या जागा वाटपाचा तो तिढा होता शिवसेनेच्या जागा ठरल्याप्रमाणे, मग त्या ठिकाणी उमेदवार सक्षम नसल्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी शिवसेनेचं तिकीट दिलं आणि त्यांना निवडून आणलं. त्याचप्रमाणे अजित पवारांची जी राष्ट्रवादी त्या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पक्षातील लोकांना आणून राष्ट्रवादीत प्रवेश दिला आणि त्यांना त्या ठिकाणी निवडून आणलेलं आहे. आता जर भारतीय जनता पक्षाने त्यांना निरोपात हे दिलं की तुमचे पंधरा आमदार जे आमचे आहेत ते आमच्याकडे यायला तयार आहेत आणि मग उरले पंधरा गेल्यानंतर पुन्हा यांच्याकडे दहा चाळीस बेचाळीस आमदार उरतील आणि यांची गरज भारतीय जनता पक्षाला लागणार आहे. आता उदाहरणार्थ संगमनेरमध्ये जे खताळ अमोल खताळ निवडून आलेले आहेत ते भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष होते, त्यांना निवडून आलं भारतीय जनता पक्षाच्या विखे पाटलांनी, परंतु ते आमदार झालेत शिवसेनेचे. आता तुम्ही सांगा मला की जर विखे पाटील किंवा भारतीय पक्षाने जनता पक्षाने सांगितलं की तुम्ही शिवसेनेचा राजीनामा द्या आणि भारतीय जनता पक्षाकडे या, तर ते कोणत्याही क्षणी झोपेतून जर त्याला उठवलं आणि सांगितलं शिवसेना सोडून भाजपमध्ये या, तर ते येतील. तोच पारनेरचा विषय, भारतीय जनता पक्षाचे जे काशीनाथ दाते होते त्यांनी मग राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून ते निवडून आले. आता त्यांना सुद्धा निवडून येण्यामध्ये अजित पवारांइतकाच विखे पाटलांचा देखील सिंहाचा वाटा आहे, भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा तितकाच वाटा आहे. जर त्यांना उद्या सांगितलं की तुम्ही राष्ट्रवादी सोडून शिवसेना भारतीय जनता पक्षाकडे या, तर त्यांना नाईलाजाने तिकडे जावं लागेल. याचाच अर्थ भारतीय जनता पक्षाचे आमदार या राष्ट्रवादीत सुद्धा आहेत आणि शिवसेनेत तर पंधरा आमदार असे आहेत की जे भारतीय जनता पक्षाचे आहेत, परंतु ते शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. त्यामुळे आपल्याला ही गेम भारतीय जनता पक्षाची लक्षात आलेली असेल मित्रांनो. यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना आता कात्रीत पकडलेलं आहे. ते कोणत्याही क्षणी ह्या दोघांना देखील ते संपवू शकतात आणि हीच भारतीय जनता पक्षाची नीती आहे की शतप्रतिशत भाजप. आणि जेव्हा एकनाथ शिंदेंच्या हे लक्षात आलं की आपले पंधरा आमदार कधीही कोणत्याही क्षणी जाऊ शकतील, कारण आपण जे शिवसेनेतून फोडून चाळीस बेचाळीस इकडे आणले त्यांना सुद्धा ते सुद्धा गद्दार होऊ शकतात, त्यातील देखील काही आमदार फुटू शकतात. आणि एकनाथ शिंदेंचा ताप पळाला, त्यांची झोप उडाली आणि ताबडतोब ते मुंबईला रवाना झाले आणि एक प्रकारे त्यांना शरणागती पत्करण्यास भाग पाडलं भारतीय जनता पक्षाने. आणि आता ते भारतीय जनता पक्षाच्या सर्व अटी मान्य करतील असं एकंदरीत चित्र आहे. आता आज उद्या पुन्हा एकदा महायुतीची बैठक होईल, त्यात खाती ठरतील आणि जे आता पदरात पडेल ते घेतल्याशिवाय एकनाथ शिंदे यांकडे पर्याय नाही. आपल्या जे त्यांना सल्ला देणारे किंवा पक्षातील जे काही असतील लोक सत्तेचे लालसी, त्यांनी अशा प्रकारचं तोंडघशी पाडण्याचं काम एकनाथ शिंदेंना केलं. आता महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस ठरवतील तेच मंत्री, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस ठरवतील तोच कायदा, देवेंद्र फडणवीस ठरवतील तीच आता महाराष्ट्रातील आपण ज्याला म्हणू खिळी असेल. आणि देवेंद्र फडणवीस आता मुख्यमंत्री होतीलच, परंतु त्या नव्याण्णव टक्के तरी देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील. परंतु परंतु मित्रांनो, जरांगे जो फॅक्टर आहे त्या जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आवाहन केले की इकडे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनले की ते पुन्हा आंदोलन चालू करतील. दुसरीकडे ई व्ही एम मशीनसाठी नुकतंच आपण पाहिलं पुण्यात बाबा आढावांना शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांनी त्या ठिकाणी उपोषणाला बसवलं होतं, हे त्यांना भेटायला गेले. एकीकडे जरांगे पाटील, एकीकडे बाबा आढाव, एकीकडे आता असे अजून जे संपलेले म्हणजे आता ज्यांचं संपलेलं आहे आयुष्य राजकारण, असे काही समाजसेवक आता या आंदोलनांमध्ये उतरतील. आपले देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर या सगळ्याकडं कसे तोंड देतात, कारण जर असं घडलं तर आपण पाहू शकता की एकनाथ शिंदे हे मग अशी जे आंदोलनं होतील किंवा मराठा याच्यात मग ते त्या प्रमाणात लक्ष घालणार नाहीत आणि पुन्हा एकदा मराठा आंदोलन आंदोलन पेटेल आणि देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा एकाकी पडतील का असा एक प्रश्न उभा राहतो. तेव्हा ज्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदे यांची गेम केली, त्यांचे पंधरा आमदार फोडण्याची त्यांनी गोष्ट केली आणि तुम्ही न आले तर पाच तारखेला तुमच्या शिवाय आम्ही सरकार बनवू, कारण बहुमत त्यांच्याकडे आहे अजित पवार असल्यानंतर. आणि अजित पवार आता एकदम खुशीमध्ये आहेत, आता त्यांना हवी ती खाती मिळतील. आता अजित पवार दिल्लीचे दिल्लीश्वरांचे लाडके उपमुख्यमंत्री झालेले आहेत, परंतु अजित पवारांना माहीत नाही तुमची गरज संपल्यानंतर तुम्हाला देखील एकनाथ शिंदेप्रमाणेच नेस्तनाबूत केलं जाईल, एकाकी पाडलं जाईल आणि तुमची राष्ट्रवादी देखील ते पोखरू शकतात. आणि बरेचसे भाजपचे सुद्धा आता तुमच्या राष्ट्रवादीत निवडून आलेले आहेत. त्यामुळे आता एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील यांनी आता जे जे भेटेल त्याच्यात समाधान मानायचं आहे, अन्यथा यांच्याशिवाय देखील भारतीय जनता पक्ष सरकार बनू शकतं. परंतु एकनाथ शिंदे यांनी एक ध्यानात ठेवावं की मराठा समाज अशामुळं एक तुम्ही शिवसेना संपवली, राष्ट्रवादी संपवली, आता एकनाथ शिंदेला संपवताय, उद्या अजित पवारांना संपवतील. परंतु अशा प्रकारे पुन्हा एकदा जर जनमत तुमच्या विरोधात भारतीय जनता पक्षात गेलं तर लोकसभेप्रमाणेच विधानसभेत देखील तुमचे असेच हाल होतील जे आता राष्ट्रवादी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंचे झाले. तूर्त इतकेच मित्रांनो. आता कुठल्याही क्षणी म्हणजे पाच तारखेला आता सरकार बनेल यात आता कुठलीही शंका राहिलेली नाही. आता कुणीही नाराज असो कुणी नाराज नसो, सरकार हे बनणारच. आता सीतारामन सीतारमन ज्या कोण अर्थमंत्री आणि बघेल कोणतरी पण ते आलेले आहेत निरीक्षक, आणि आता हे सरकार लवकरच बनेल अशी आपण आशा धरूया. आझाद मैदानावरती पाच तारखेला सायंकाळी पाच वाजता मुख्यमंत्री जे भारतीय जनता पक्षाचे योगी सहित सगळे मुख्यमंत्री, पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय भव्य दिव्य या सोहळ्याची तयारी आझाद मैदान मुंबई येथे सुरू आहे. तूर्त इतकेच. आता नवमहाराष्ट्रासाठी अरुण आंधळे पाटील, मुंबई.